अलिबागच्या नगरपालिकेच्या जे आता मध्ये भूमिपूजन झालं फिशरी म्हणजे मत्स्य त्यांचं काय हे बनवतात ॲक्वेरियम बनवतात त्याचं त्याच्यामध्ये तर त्यांचे स्थानिक आमदार आहेत सेनेचे आमदार तिथे महेंद्र दळवी साहेब आहेत तर त्या पाठी जर आपण पाहिल्या आमचं सोडा आम्ही त्यांचा मान सन्मान जरूर त्या ठिकाणी करतो पण सेनेचे आमदार त्यांचा मानसन्मान करत नसतील त्या बाबतीत आधी त्यांनी त्याचे त्याच्या बाबतीत थोडासा विचार करावा आदित्य काय काही रायगड जिल्ह्याच्या मंत्री नाहीत का तटकरे साहेब त्यांच्या मतदारसंघात तो पोलादपूर भाग येत नाही का त्यामुळे आधी स्वतःच्या व्यक्तीशा त्यांनी जे काही गोष्टी केल्यात त्या ठिकाणी त्यांनी बघावं आणि मग आपल्या बाबतीतलं इतरांच्या बाबतीत त्यांनी आमच्या बाबतीत बोट दाखवा अशा असंख्य उदाहरणं मला त्या ठिकाणी देता येतील या ठिकाणी राज्य शिष्टाचार किंवा प्रोटोकॉल जे ते म्हणतात तो किती पाळलाय खरं तर शाळा होते रेवदंडा पुलाचं ते तर मोठं काम होतं मान्य मुख्यमंत्री महोदय त्याला येणं अपेक्षित होतं मान्य उपमुख्यमंत्री मोदय एकनाथराव शिंदे साहेबांनी ते मंजूर केलं तटकरे साहेबांनी मंजूर केलं मात्र पाठीवर कुठेही कोणाचंही नाव नाही फक्त स्वतःचीच तिथे टिमकी वाजवली जाते सोयीनुसार प्रोटोकॉल त्यांना आठवतो पहिलं आपापलं त्यांनी पाहावं स्वतःच्या गिरेबळांमध्ये झाकून त्यांनी पाहावं आणि मग आमच्यावर टीका करावं एवढंच मला त्यांचं सांगण्याचा अभंग आणायचं असेल तर माझं म्हणणं आहे पहिलं अलिबागच्या नगरपालिकेवर त्यांनी आणावं कारण अलिबागच्या नगरपालिकेच्या जे आता मध्ये भूमिपूजन झालं फिशरी म्हणजे मत्स्य त्यांचं काय हे बनवतात ॲक्वेरियम बनवतात त्याचं त्याच्यामध्ये तर त्यांचे स्थानिक आमदार आहेत सेनेचे आमदार तिथे महेंद्र दळवी साहेब आहेत तर त्या पाठी जर आपण पाहिल्या आमचं सोडा आम्ही त्यांचा मानसन्मान जरूर त्या ठिकाणी करतो पण सेनेचे आमदार त्यांचा मानसन्मान करत नसतील त्या बाबतीत आधी त्यांनी त्याचे त्याच्या बाबतीत थोडासा विचार करावा आणि ह्या बाबतीतलं जर तुम्हाला पुरावा पाहिजे असेल तर मला द्यायला निश्चितच आवडेल आता ही पाठी अलिबागच्या नगरपंचायतीचे नगरपरिषदेची आहे याच्यामध्ये महेंद्र दळवी साहेबांचंच नाव आहे इतर कोणाची नावं तिथे नाहीत ना खासदार तटकरे साहेबांचा आहे ना भरत शेठचा आहे ना आदित्य यांचा आहे ना खासदार धैरेशीर पाटील साहेबांचा आहे त्यामुळे पहिला हक्क हक्क मला तर वाटतं भरत शेठनी तीस एकतीस जानेवारीला जो हा कार्यक्रम अलिबाग नगर परिषदेने धरला होता पहिला त्यांच्या सी ओच्या विरुद्ध आणावा अशी मला त्यांना विनंती राह द्यावी लागते ग्रामीण रुग्णालय कोल्हादपूर इथे मान्य प्र प्रकाश आंबेडकर साहेबांच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम झाला भरत नाव आहे आदरणीय तिथल्या राज्यमंत्री आपल्या बोडेकर मॅडमचं नाव आहे प्रवीण दरेकर साहेबांचं नाव आहे आता आदित्य जसं तो त्यांना इथे लागू होतो आदित्य काय रायगड जिल्ह्याच्या मंत्री नाहीत का तटकरे साहेब त्यांच्या मतदारसंघात तो पोलादपूर भाग येत नाही का त्यामुळे आधी स्वतःच्या व्यक्तिशा त्यांनी जे काही गोष्टी केल्यात त्या ठिकाणी त्यांनी बघावं आणि मग आपल्या बाबतीतलं इतरांच्या बाबतीत त्यांनी आमच्या बाबतीत बोर्ड दाखवा अशा असंख्य उदाहरणं मला त्या ठिकाणी देता येतील त्या ठिकाणी राज्य शिष्टाचार किंवा प्रोटोकॉल जे ते म्हणतात तो किती पाळलाय खर तर ज्या वेळेस बजेटमधनं जी कामं मंजूर झालेली आहेत शाळा होते रेवदंडा पुलाचं ते तर मोठं काम होतं मान्य मुख्यमंत्री महोदय त्याला येणं अपेक्षित होतं मान्य उपमुख्यमंत्री महोदय एकनाथ राव शिंदे साहेबांनी ते मंजूर केलं तटकरे साहेबांनी मंजूर केले मात्र पाठीवर कुठेही कोणाचंही नाव नाही फक्त स्वतःचीच तिथे टिमकी वाजवली जाते मग अशा वेळेस प्रोटोकॉल बाजू जायचा सोयीनुसार प्रोटोकॉल ज्यांना आठवतो त्यामुळे पहिलं आपापलं त्यांनी पाहावं स्वतःच्या गिरभायांमध्ये झाकून त्यांनी पाहावं आणि मग आमच्यावर टीका करावं एवढंच मला त्यांचं सांगणं